हाय हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. तर बघा आत्ता वाजलेले आहेत इथं 9:30 आणि आज सकाळ सकाळ पावसाने एवढा धुमाकूळ घातलाय. खूप पाऊस चालू आहे आता सध्या. तुम्ही खिडकीमध्ये बघत असाल, खिडकी खूप पाऊस चालू आहे बाहेर. आणि इथे पण बघा खिडकी इथे तर काय दिसतच नाही, तुम्हाला मी बाहेर जाऊन दाखवते. खूप पाऊस चालू आहे आज सकाळ सकाळ. आणि माझा चाललेला आहे स्वयंपाक, अजून झालेला नाही. भाजी बनवली आणि चपात्या करायच्या ते पण दाखवते. पाऊस खूप पाऊस होता बघा इथे आतमध्ये, ह्या साईडने पाऊस होता. बघा सगळा पोर्च सुद्धा वल्ला झालेला आहे. आता आता ह्या साईडने आलेला आहे पाठीमागून, आधी पुढच्या साईडने होता. बघा सगळं पाणी पाणी साचलेलं आहे बघा. आज सकाळ सकाळ एवढा पाऊस झालेला आहे आणि अजून सध्या चालूच आहे, पण आता थोडासा म्हणजे कमी झालेला आहे. मग अशी खूप होता, बाहेर सुद्धा येता येत नव्हतं. सगळीकडे बघा घरापाशी पोर्चमध्ये पाणी बघा. तर आता आता ह्या साईडने येतोय, त्याच्यामुळे मग आता आले बाहेर, कारण ह्या साईडने जर पाऊस असला तर बाहेर पण येता येत नाही. सगळं आतमध्ये पाणी यायला घरात येतं, कारण बघा इथे दरवाजा सुद्धा पाणी होता, ह्या साईडने होता. तर आता झालाय बंद, थोडंसं चालू आहे. एवढा फास्ट पाऊस होता बघा, किती पाणी साचलं लगेच. शापूला पण पाणी मी कालच दिलं होतं, तर आज शापूला पण परत पाणी झालेलं आहे. आणि वातावरण बघा सकाळ सकाळचं किती छान झालेलं आहे, खूप सुंदर असं वातावरण झालेलं आहे. तर चला आता चपात्या राहिल्या ते अजून करून घ्यायच्या, बाकीची कामं आवरली, मुलांना आंघोळी आणि मग म्हटलं आता स्वयंपाक करायचा. तर आता लाईट नाईट लावलेले आहेत. तर चला आता स्वयंपाक करून घेते. मुलांचं काय चाललंय काय माहिती, बसले ते यांच्यापाशी मोबाईल बघत मुलं. हाय, काय करतो? तर चला आता स्वयंपाक करून घेते पहिलं. तर इथे केलेली मी बटाट्याची भाजी, चपात्यांबरोबर खायची आहे, त्याच्यामुळे जास्त पातळ नाही बनवली, लपलपीत अशी थोडीशी बनवली, दाखवते. तर बघा चपात्यांबरोबर खायची, त्याच्यामुळे जास्त पातळ नाही आहे बनवलेली, अशी बनवलेली आहे.
तर बघा बाहेर खूप मस्त असा पाऊस सुरू होता. आधी तर खूप झाला आणि आता थोडा थोडा चालू होता. खिडक्यांमध्ये तुम्हाला दोन्ही पण दिसत असेल, थोडा थोडा चालू आहे. तर मग आता बटाट्याची भाजी बनवली होती खूप मस्त अशी, कारण चपातीबरोबर खायची होती. सो चपातीबरोबर जास्त पातळ भाजी खायलासुद्धा अजिबातसुद्धा छान लागत नाही, त्याच्यामुळे मग जास्त पातळ न बनवता थोडीशीच लपतपीत अशी केली होती. आणि नंतर मग चपात्याचा बेत चालला होता.
चपात्या तर रोजच तशा तर नाश्त्याला असतात, कधीतरी नसतात, कधीतरी असतं मग पोहे शिरा असतो. त्याच्यामुळे आज नाश्त्याला ना मी चपाती बनवलीच नव्हती. आज खूप उशीर झाला होता, वर्कआउटही झाल्याच्या नंतरनं पण खूप उशीर झाला, त्याच्यामुळे मग चपात्या नाश्त्याला न बनवता मी शिरा बनवला होता. मग नंतरनं म्हटलं तर आता चपात्या करायच्या, मुलांना बटाट्याच्या भाजीबरोबर चपात्या खूप आवडतात, सो त्याच्यामुळे मग चपात्या करायला घेतल्या. आणि इथे मी थोडासा स्पीड दिलेला आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला होता. सगळ्या चपात्या बनवेपर्यंत व्हिडिओ चालू होता आणि माझं तिकडं पलीकडं चाललं होतं, वायरकडं लक्ष होतं तिथे पलीकडं, कारण की जे पलीकडची शिगडी आहे लाईटीवरची, तर माझ्याकडून काय झालं, तवा गरम करायला त्याच्यावर ठेवला होता. तवा गरम झाल्याच्या नंतर तो वायरला चिटकला आणि वायर जरा तिथे शॉर्ट झाली, त्याच्यामुळे मी परत तवा त्याच्यावरून उतरवला आणि गॅसवर ठेवला. तर मग म्हटलं वायरला काय झाले काय ते मला समजत नव्हतं. मग म्हटलं म्हणजे नाही का लाईटीचं उगाच कशाला प्रॉब्लेम, त्याच्यामुळे मग मी ती बंद केली शिगडी आणि यांना बोलवलं होतं. तर यांनी बघितलं होतं, तर मग यांनी तिथे तिथे चिकट टेप लावला, कारण म्हटले परत काय प्रॉब्लेम नको. एवढं काय नव्हतं झालं, पण थोडासा तिथे तवा लागला होता. सो तरीसुद्धा मला खूप भीती वाटत होते, म्हटलं जास्त जर काही झालं असेल तर, त्याच्यामुळे. आणि बाकीचं काय सगळं मस्त सगळं काम हे आवरलं होतं. तर मग म्हटलं आज पावसाचं तरी काय ब्लॉग बनवणार ना, त्याच्यामुळे म्हटलं चला घरातलाच बनवते. तशा पण खूप ताईंच्या कमेंट येत असतात की ताई तू स्वयंपाक करताना ब्लॉग बनवत जा, छान वाटतात बघायला. पोळ्यांचा जो ब्लॉग बनवला होता त्याला पण खूप छान रिस्पॉन्स दिला तुम्ही आणि खूप छान कमेंट आल्यात. मला तर खूप आवडले की ताई तू खूप सुगरण आहेस, खूप छान स्वयंपाक केला, पोळ्या खूप छान फुगल्या आहेत, इथं खूप छान कमेंट आल्या आणि त्या कमेंट वाचून खरंच खूप छान वाटलं. कारण याच्या आधी तर कधी स्वयंपाकाचे व्हिडिओ मी टाकत नव्हते, पण आता एकच वेळा टाकला होता पोळ्या बनवतानाचा, तर त्याला खूप छान रिस्पॉन्स पण आला आणि तुमच्या खूप छान कमेंट आला. महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कमेंट आल्याच्या नंतर खूप छान वाटतं. त्याच्यामुळे म्हटलं चला आता तुमच्या कमेंट येतातच, ताई तू स्वयंपाक करताना सुद्धा व्हिडिओ बनवत जा, खूप छान वाटतात बघायला. तर मग म्हटलं चला काय हरकत आहे ना आपले स्वयंपाक बनवताना व्हिडिओ काढायची. सो म्हटलं चला काढते, तर त्याच्यामुळे काढायला घेतला. आणि स्वयंपाक बनवताना व्हिडिओ काढायचं जर म्हटलं तर खूप मोठा होत असतो, कारण आपला स्वयंपाक 1 आणि 2 मिनिटाचा स्वयंपाक नसतो, स्वयंपाकाला पुरेपूर अर्धा तास तरी लागतो. सो त्याच्यामुळे मी व्हिडिओ तर भरपूर काढला होता, अर्ध्या तासाचा होता, पण मग मी त्याला थोडासा स्पीड दिला, कारण म्हटलं खूप जण बोर होतील आणि जास्त नाही स्पीड दिल्यावर सुद्धा. आणि त्याच्यात आता स्वयंपाक करताना काय बोलणार ना, त्याच्यामुळे बोलता पण जास्त येत नव्हतं. त्याच्यामुळे मग म्हटलं नंतर ना व्हॉइस द्यायचा. सो आत्ता मी व्हॉइस द्यायला घेतला मग. आणि चपात्या मला कशा गोल जमतात का ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि आर्यनचं इथं माझ्यापाशी आला होता, मला म्हणत होता मम्मी सगळा स्वयंपाक झाला का, मला भूक लागली. तर त्याला म्हणत होते स्वयंपाक झालाय म्हणून, पण थांब थोड्या वेळ जेवायला देते म्हणून. आणि स्वयंपाक करताना म्हणजे कोणतंही काम असू दे, आपला आनंद कोणत्याही गोष्टी शोधत राहणं हा माझा एकमेव म्हणजे दागिना म्हटलं तरी चालेल. स्वयंपाक जरी करत असते ना तरीसुद्धा मस्तीमध्येच करत असते. म्हणजे कसं अजिबात आपण कोणतंही काम करत असताना अजिबात कंटाळा येत नाही, कारण आपण आपल्या मनासारखं वागू शकतो, आनंदी राहू शकतो. तसंच माझं पण स्वयंपाक करताना मस्तपैकी गाणी म्हणणं किंवा मग मुलांबरोबर गप्पा मारणं, मुलांबरोबर मस्ती करणं, मस्ती करण्यात करण्यातच असा स्वयंपाक करून जातो. म्हणजे सगळी कामं अशीच करते मी, कारण कसं तसं अजिबात कामाचा कंटाळा पण येत नाही, कामं पण कशी उरकली हे सुद्धा अजिबात समजत नाही त्याच्यामुळे. आणि तुमचे बरेच अजून क्वेश्चन आले तर मला म्हणजे बरेच आहेत, आता काय काय ते लक्षात नाही, पण त्याच्यावर पण ब्लॉग बनवायचा राहिलेला आहे. परत आणखीन दोन ताईंच्या कमेंट होत्या तुझ्या ज्वेलरीचं कलेक्शन दाखव, तर ते सुद्धा दाखवायचं आहे. पण ते काय झालं ना, फर्निचरचं काम थोडंसं राहिलेलं होतं, ते तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं मी. तर ते काम थोडंसं राहिल्यामुळे मग ज्वेलरी सगळं मी एका रूममध्ये ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे ते काय काढलेलं नाही, एका साईडला ठेवलेलं आहे. तर म्हटलं ते काम झाल्याच्या नंतर तुम्हाला सगळं दाखवणारच आहे ज्वेलरीचं कलेक्शनसुद्धा. आणि अजून तुमचे काय प्रश्न असतील किंवा काय क्वेश्चन असतील तर ते सुद्धा परत विचारा, कारण मी नंतरचा जो नेक्स्ट व्हिडिओ असेल तो कमेंटवरच बनवणार आहे. तर तुमच्या अजून काही कमेंट असतील तर या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करू शकता. आणि हो, एका ताईने कमेंट केली होती की ताई तुझा मोबाईल कोणता आहे, तुझ्या मोबाईलला खूप छान क्लॅरिटी आहे आणि व्हिडिओ खूप सुंदर दिसतात, अजिबात ब्लर दिसत नाहीत, तर नक्की तुझा मोबाईल व्हिडिओमध्ये दाखव. तर महत्त्वाचं म्हणजे मी त्याच व्हिडिओमध्ये ही करत असते, व्हिडिओ शूट करत असते, सो त्याच्यामुळे तो व्हिडिओ मोबाईल काय दाखवता येणार नाही. पण नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी व्हिडिओ शूट करताना आपल्या आरशामध्ये नक्की बॅक साईडने व्हिडिओ घेईल आणि मोबाईल दाखवेल कसा आहे तर. तर माझा आयफोन 13 आहे आणि त्या आयफोन 13 मोबाईल जो आहे त्याच्यामधूनच मी व्हिडिओ शूट करत असते आणि त्याच्यामुळे क्लॅरिटीसुद्धा खूप सुंदर आहे. ज्यावेळेस आयफोन 13 आला होता त्याच वेळेस मी घेतलेला आहे, कारण मी इन्स्टाला जे व्हिडिओ बनवत होते तर मी माझी मागची स्टोरी जर पाहिलीच असेल पूर्ण, जसं मी व्हिडिओ चालू केलं तर तेव्हापासून, तर त्याच्यात मी बोलले होते जो पहिला माझा मोबाईल होता विवोचा, तर त्याच्यामध्ये अजिबात क्लॅरिटी येत नव्हती. सो त्याच्यामुळे मग मी आयफोन घेतला होता आणि तेव्हापासून माझे व्हिडिओ पण मस्त निघतात आणि क्लॅरिटी पण खूप सुंदर आहे. तर बघा आता माझ्या इथं मुलांची कशी लुडबुड चाललेली आहे. मी तुम्हाला मगाशी सांगितलं, मुलं अशीच करत असतात व्हिडिओ सुरू असताना किंवा मग व्हिडिओ सुरू नसला तरी पण मुलांबरोबर अशा गप्पा मारणं, त्यांच्याबरोबर मस्ती करणं, हे काम करत करत मुलांबरोबर मस्ती करत खूप सुंदर असं वाटतं, कामाचा कंटाळा येत नाही.
सो आता बघा माझ्या चपात्या होत आल्या ते तर पूर्ण. आणि चपात्या बनवत पूर्ण चपात्या बनवेपर्यंत माझं इथं मस्तीच चाललेली होती मुलांबरोबर. आर्यनला तेवढंच लागतं फक्त, मम्मी आपल्याबरोबर कधी मस्ती करते. तर आणूनच ते एवढी लुडबुडू करत. अनुचं कसं असतं माहिती आहे का, तिला TV हा तिचा महत्त्वाचा मेन पॉईंट आहे तिचा. TV सारखं उठली ना ती सकाळचं मी वर्कआउट ज्या टायमिंगला करते ना त्यावेळेस आणू येते, TV चालू करते आणि बघत बसते. आणू आर्यनच्या आधी उठते कधीतरी, किंवा मग आर्यन पण उठतो कधीतरी लवकर. पण अनुचं महत्त्वाचं म्हणजे अनुचं कधी पण उठू द्या, उठले उठले TV चालू करत असते. तिला तरी मी तिला सांगत असते की TV तू जास्त बघत जाऊ नको, TV बघितल्याने <laughs> डोळे खराब होतात. तिला मी भीती घालत असते, कारण खरंच TV चांगली नसते एवढे. आता मी एवढा म्हणजे मोबाईल जर चालवायचं म्हटलं ना तर अक्षरशः माझं डोळं खूप दुखतात. व्हिडिओ एडिटिंगच्या टायमिंगला सुद्धा जास्त जर मोबाईल घेऊन बसलं तर, त्याच्यामुळे व्हिडिओ काढणं, एडिट करणं हे तर माझं कामच आहे रोजचं, त्याच्यामुळे ते तर करावंच लागतंय. पण खरं असं जास्त जर मोबाईलमध्ये बघितलं ना तर खरंच असं कधी कधी वाटतं की आपल्याला जे आपले पहिले जे लोक आहेत त्यांचे डोळे बघा असे म्हातारे होईपर्यंत खूप सुंदर आणि त्यांना दिसतं. पण आता आपलं मोबाईलनी डोळं ना मला वाटतं म्हातारं होईपर्यंत काय नीट टिकणार नाही डोळं आणि परत नंतर ना नीट दिसणार नाही. तर आज बघा पूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे, जो की स्वयंपाक बनवताना, भांडी घासताना, कारण की तुमच्या सगळ्यांच्या कमेंट खूप होत्या स्वयंपाक बनवताना व्हिडिओ घे म्हणून. मग आता घेतलेला आहे, पण नंतर व्हॉइस देताना खरंच खूप टेन्शन असतं. कारण कसं असतं माहिती आहे का, जेव्हा आपण व्हिडिओ शूट करत असतो त्यावेळेस आपल्याला काय करतो हे सगळं बोललेलं बोलणं म्हणजे बोलतो आपण, ते व्हिडिओ एडिट करायला अजिबात सुद्धा वैताग येत नाही आणि टेन्शन सुद्धा नसतं, कारण त्याच्यात आपण आधीच व्हॉइस दिलेला असतो. पण असे स्वयंपाक करताना जे व्हिडिओ आपण शूट करतो तर त्याच्यामध्ये आपल्याला बोलता येत नाही जास्त, कारण आपलं सगळा फोकस स्वयंपाकाकडे असतो आणि त्याच्यामुळे आपल्याला बोलता येत नाही. तर त्याचा नंतर नॉईज द्यावा लागतो. पण नंतर नॉईज द्यायचं म्हटल्यावर कसं होतं माहिती आहे का, नंतर नॉईज द्यायचं म्हटल्यावर त्याच्यात नक्की काय बोलावं हे अजिबात सुद्धा समजत नाही आणि त्याच्यामुळे मग व्हिडिओ नक्की चाललंय व्हिडिओमध्ये काय हे सुद्धा समजायला टेन्शन असतं. तर इथे बघा मी दाखवत होते चपाती फुगलेली, खूप सुंदर अशी चपाती फुगली होती, म्हणजे सगळ्याच फुगत होत्या चपात्या. पण ते कसं होतं, कॅमेरा जरा लांब होता ना, सो त्याच्यामुळे मग कॅमेरा लांब असल्यामुळे नीट दिसत नव्हतं, त्याच्यावर फोकस नीट पडत नव्हता, त्याच्यामुळे पण खूप भरभर चपात्या लाटून घेतल्या आणि सगळ्या चपात्या सुद्धा मस्त झाल्या. व्हिडिओ काढताना कसं स्वयंपाक झाला हे अजिबात सुद्धा समजलं नाही, कारण व्हिडिओ काढताना असं होतं की आपलं स्वयंपाक पटपट उरकतो, आपलं मन सुद्धा एकदम आनंदी असतं, रमलेलं असतं आणि आपला फोकस सुद्धा सगळा स्वयंपाकावर असतो, कारण आपल्याला असं वाटत असतं की पुढे कॅमेरा चालू आहे, सो काही चुकायला नको त्याच्यामुळे. तर अशा प्रकारे माझा आता स्वयंपाक पूर्ण झालेला आहे. तर आता स्वयंपाक झाल्याच्या नंतर ना पहिलं तर मला भांडी घासायची स्वयंपाकाची, पण आधी मी काय केलं, स्वयंपाक बनवला, भांडी आता घासून घेतली, किचन क्लीन करायचं आणि नंतरनं जेवायला बसायचं. सगळी कामं आवरल्याच्या नंतरनं बसून जेवायला खरंच खूप छान वाटतं. म्हणजे कसं माहिती आहे का, सगळी कामं आवरल्यावर अजिबात टेन्शन नसतं, जेवण पण जास्त जातं. आणि आता अजून कपडे राहिली होती धुवायची, पण मग म्हटलं आधी भांडी घासून घ्यायची, जेवण करायचं. म्हणजे मग जेवण केल्याच्या नंतर कपडे धुयला गेल्यावर सगळं आपण जे खाल्लंय ते जिरून तरी जाईल, नाहीतर मग ते दिवसभर जिरत सुद्धा नाही अजिबात, काम जर दिवसभर नाही नसले काय तर. आणि मला तसं पण आज ब्लाऊज तर शिवायचेच येतं, माझे जे प्रमोशनला मला साडी आलेली आहे तर त्याचा ब्लाऊज शिवायचा आहे, तर तो कटसुद्धा करायचा आहे. एक कमेंट आलेली, ताई तू ब्लाऊज कट करताना व्हिडिओमध्ये नक्की दाखव म्हणून. पण तुम्हाला सांगू का, कारण मी एवढा काय कोर्स केले नाही ब्लाऊजचं छान, आणि तरीसुद्धा माझे ब्लाऊज मी शिवत असते. बाहेरचे मी पहिले घेत होती, ज्यावेळेस शिकले होते नवीन नवीन तर त्यावेळेस घेत होती, पण आता सगळं ते बंद केले, कारण आता माझ्याच्याने होतच नाही. त्याच्यामुळे मग मी फक्त माझे शिवत असते आणि माझी छोटी बहीण आहे, कधीतरी ती आल्याच्या नंतर ना तिचा ब्लाऊज शिवत असते, बाकीचं काही कोणाचं नाही शिवत. तर आता जे माझा शिवायचा आहे, कारण मला आता साडी आलेली आहे आणि प्रमोशन करायचं म्हटलं तर त्याच्यावर ब्लाऊज शिवावंच लागतो. सो त्याच्यामुळे मग म्हटलं आधी प्रमोशनच्या साडीवरचा ब्लाऊज शिवायचा आणि बहिणीचा एक ब्लाऊज आहे तो नंतर न शिवायचा. अशा प्रकारे आता माझी सगळी कामं आवरत आलेली आहेत, भांडीसुद्धा घासून झालेली आहेत, आता फक्त धुवायचे राहिले तिथं. आणि पटपट पटपट इथे चाललेलं आहे माझं. आणि व्हिडिओला स्पीड जरा जास्त दिलेला आहे. व्हिडिओ झाला होता माझा मला वाटतं काहीतरी 40 मिनिटाचा, 40 मिनिटाच्यावरून मी तो स्पीड जरा जास्त कमी जास्त कमी जास्त असं करून मी 15पर्यंत आणला कसा तरी, कारण खूप म्हणजे जास्त स्पीड पण छान वाटत नाही, मध्यम स्पीड म्हणजे काय वाटतसुद्धा नाही एवढं, त्याच्यामुळे मग मी तेवढ्यापर्यंत आणला होता. सो चला आज अशा प्रकारे हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. जर आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि असाच व्हिडिओ जर नंतर सुद्धा बघायचा असेल तर मला तसं कमेंटमध्ये सांगा की असे व्हिडिओ बनव म्हणून. असे व्हिडिओ बनवायचे म्हटल्यावर नंतर वॉइस द्यावा लागतो. सो नंतर तरीसुद्धा मी प्रयत्न करेल की त्याच्यामध्ये व्हिडिओ चालू असतानाच बोलण्याचा. तर आवडला असेल तर नक्की लाईक करा. जर माझ्या चॅनलवर नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी जे बेल दिसते ते बेल प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पडेल आणि तुम्ही व्हिडिओ लगेच बघता. तर चला आता सगळी कामं आवरलेली आहेत, किचन क्लीनसुद्धा करून झालेलं आहे आणि आता भेटू असंच एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला असेच कनेक्ट राहा आणि आपल्या ह्या व्हिडिओला असंच भरभरून प्रेम द्या, तुमचे आशीर्वाद राहू द्या. तुमच्या आशीर्वादांशिवाय माझं काही नाही, त्याच्यामुळे तुमचे आशीर्वाद असेच राहू द्या. सो चला बाय बाय सगळ्यांना, भेटू अशाच एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, इथे स्टॉप.